सरर होलिका जले शत्रु राह में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माहे भवानी.
नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या Vishwashanti Darshan चॅनेलवर आपणा सर्वांचं स्वागत. होळी रे होळी, पुरणाची पोळी. होळी म्हटलं की हे वाक्य घराघरातून ऐकू येणारच. महाराष्ट्रातील लोकांचं होळीशी आणि पुरणाच्या पोळीशी खूप घट्ट असं नातं आहे. आज होळी आपला सण, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा. संपूर्ण भारतभरात हा सण उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रातील होळीला शिमगा असंही म्हणतात, तर कोकण गोव्यात शिमगो असं म्हणतात. कोकणात हा सण जरा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. कोकणातून मुंबईत स्थायिक झालेले लोक खास सुट्टी काढून होळीसाठी कोकणात जातात, इतकं होळीला महत्त्व आहे. कुठलाही सण असू देत, सगळ्यांनी एकत्र येणं महत्त्वाचं आणि तो सण उत्साहात साजरा करणं महत्त्वाचं. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. या सणाला काही प्राचीन संदर्भ आहेत. आर्य अग्निदेवाची पूजा करत अग्नीशी कृतज्ञ राहण्यासाठी ते हा सण साजरा करत. आर्यांच्या सणांच्या प्राचीन व अर्वाचीन इतिहास या पुस्तकात ऋग्वेदी लिहितात, शालिवाहन शकाच्या मासगणनेप्रमाणे शेवटच्या फाल्गुन महिन्यात फाल्गुन उत्सव साजरा करावा. याबरोबरच हा सण साजरा करण्यामागे काही दंतकथाही सांगितल्या जातात. काही जण या सणाचा संबंध अग्नीशी जोडतात, काही जण शंकराशी जोडतात, तर काही जण श्रीकृष्णाशी जोडतात. हिरण्यकश्यपू व प्रल्हादाची एक कथा सांगितली जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे, हिरण्यकश्यपू हा राक्षस राज देवांचा राग करायचा, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा मात्र विष्णू भक्त होता आणि म्हणूनच हिरण्यकश्यपूला प्रल्हादाचा संताप यायचा. त्याने प्रल्हादाला ठार मारायचं ठरवलं. त्याला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने खूप प्रयत्नही केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मग हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिका हिची मदत घ्यायचं ठरवलं. होलिकाला एक वर मिळाला होता, त्यानुसार तिला अग्नीपासून भीती नव्हती. ठरल्या दिवशी होलिकेने छोट्या प्रल्हादला मांडीवर घेतलं आणि नंतर तिच्या भोवती लाकडं व गोवऱ्या रचून पेटवून देण्यात आल्या. काही वेळानंतर अग्नी शांत झाला. सर्वांना वाटलं प्रल्हाद आता तरी मृत्यू पावला असेल आणि होलिका सुरक्षित असेल, पण झालं उलटच. त्या अग्नीत होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद मात्र अधिक तेजस्वी झाला.
दुष्ट प्रवृत्ती होलिकेबरोबर जळून खाक झाली, म्हणूनच या दिवशी दुष्ट प्रवृत्तींना जाळण्यासाठी होळी पेटवली जाते असं म्हटलं जातं. होळी साजरी करण्यामागे काही आख्यायिका देखील आहेत. कोणत्याही देवाधिकाशी संबंधित कथा सांगितली की लोक त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात व रीतिरिवाज पाळतातही. ही मानसिकता लक्षात घेऊन या दंतकथा प्रचलित झाल्या असाव्यात. महाराष्ट्रात होळीच्या सणाला वेगळा बाज आहे. फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी होळी सायंकाळी पेटवावी असं शास्त्र सांगतं. काही घरांमध्ये वैयक्तिकरित्या किंवा एका गल्लीत, एका गावात अशी सार्वजनिक होळी देखील पेटवली जाते. संध्याकाळी लाकडं, ढलप्या, शेणी, गोवऱ्या यांचा ढीग रचून मधोमध एरंडाची किंवा अन्य कुठल्याही झाडाची फांदी उभी करतात. श्री होलिकाये नमः या मंत्राचा उच्चार करून होळीभोवती प्रदक्षिणा घालतात व होळी पेटवतात आणि त्यानंतर वाद्य वाजवली जातात, बोंब ठोकली जाते. वाईट गोष्टी, वैरभाव, द्वेष सगळं होळीत जळून नाहीसं व्हावं व संपूर्ण वर्ष गुण्यागोविंदाचं जावं ही भावना सर्वांच्या मनात असते. महाराष्ट्रात सर्वत्र होळी अशा पद्धतीनं साजरी केली जाते. अलीकडे काही ठिकाणी मात्र पर्यावरणाचा विचार करून सामाजिक जाणीवेतून हा सण साजरा केला जातो. आजकाल मोठ्या इमारतीत राहणाऱ्या लोकांना होळी पेटवायला जागा नसते आणि तसंच वृक्षतोड करणंही योग्य नसल्यानं घरी पुरणाची पोळी करून तिचा नैवेद्य दाखवून होळी साजरी करतात. महाराष्ट्राबरोबरच हा सण संपूर्ण भारतभरात साजरा केला जातो, पण पद्धती मात्र वेगवेगळ्या आहेत. गुजरातमध्ये होळीचा संबंध थेट गोकुळ आणि श्रीकृष्णाशी जोडला जातो. बनासकांठा भागात अतिशय वेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. या भागात होळीच्या दिवशीच रंग खेळले जातात. गायन, वादन, नृत्य व रंग या गोष्टींना अगदी उधाण येतं. बंगालमध्ये या सणाला दोल जत्रा किंवा दोल पौर्णिमा असं म्हणतात, तर पंजाबमध्ये होळीला होल्ला मोहल्ला असं म्हणतात. महाराष्ट्र सोडून इतर प्रांतांमध्ये होळीच्या दिवशीच रंग खेळले जातात. महाराष्ट्रात मात्र होळी आणि रंगपंचमी हे दोन सण वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. सामाजिक एकात्मतेचं भान ठेवून बरेच सण लोक एकत्र येऊन साजरे करतात. त्यातला एक सण म्हणजे होळीचा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष. या अभंगात तुकोबा कशाची होळी करायची म्हणतात? लोक होळीत गोवऱ्या आणि लाकडं जाळतात. आम्ही संत मात्र होळीत वाईट प्रवृत्ती, दारिद्र्य, दोष यांनाच होळीत दहन करतो. म्हणजेच हे अवगुण माझ्या आसपास पण फिरकणार नाही. आपणही होळीच्या निमित्ताने सगळ्या वाईट प्रवृत्तींची होळी करूयात आणि आनंदात हा आजचा सण, आयुष्यातला प्रत्येक क्षण साजरा करूयात.
पुरणाच्या पोळीचा गोडवा होळीच्या निमित्ताने मनामनात आणि आपल्या नात्यात यावा हीच मनापासून सदिच्छा. आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.